इयत्ता सहावी पायाभूत चाचणी पहिली सन दोन हजार चोवीस पंचवीस विषय गणित सेमी. यामध्ये पहिला प्रश्न हा ओरलवर आहे. यामध्ये दोन प्रश्न आहे. प्रश्न पहिला पाच मार्काला आणि प्रश्न दुसरा पाच मार्काला. आपण प्रश्न तीनपासून सोडवणार आहोत. यामध्ये मोबाईलची अंकी किंमत दिली आहे, ती अक्षरी लिहायची आहे. ही किंमत आहे forty two thousand seven hundred and fifty. यामध्ये आपल्याला करेक्ट एक्सपांडेड फॉर्मला टिक करायचे आहे. करेक्ट ऑप्शन आहे two, fifty thousand plus six thousand plus two hundred plus seven. यामध्ये six hundred eighty nine plus two hundred ninety सेवनचे addition आहे nine hundred eighty six and subtraction five hundred three minus two hundred sixty four equal to two hundred thirty nine. Question first E multiplication answer आहे three thousand six hundred ninety six आणि डिव्हिजनचा ॲन्सर आहे one hundred forty six. Question फोरमध्ये फ्रॅक्शन फोर अपॉन थ्री हा चुकीचा आहे, त्याऐवजी थ्री अपॉन फोर हा फ्रॅक्शन इथे अपेक्षित आहे आणि त्यासाठी करेक्ट ऑप्शन आहे टू. क्वेश्चन फोर बी या प्रश्नात स्मॉलेस्ट फ्रॅक्शन आहे वन अपॉन टू आणि बिगेस्ट फ्रॅक्शन आहे nine upon two. Question four C equivalent फ्रॅक्शनचे दोन ग्रुप आहेत. Question four D correct answer is thirty eight point two hundred fifty K G rice left. Question फायमधला B point correct answer is forty eight point ten K G. Question fifth point C the time taken for assembly is seventeen minutes. Question four point D the correct option is two.
क्वेश्चन सिक्स नंतर डायरेक्ट क्वेश्चन नाईन आला आहे. क्वेश्चन नाईन नंतर आपण क्वेश्चन एट आणि सेवन सोडवणार आहोत. यानंतर क्वेश्चन सेवन, क्वेश्चन सेवन नंतर क्वेश्चन एट. आपण क्वेश्चन नाईन आधीच सोडवलेला आहे.